आहे का? हे बघ, हे बघ, ह्याच्यात आहे का? हे बघ, हे बघ, हे असं.
थोडा किंचा नाही, तेल काढून ना.
तेल काढूया ना. हां.
<laughs> तेल काढू.
तेल काढूया. चटणी तर नको आपल्याला. ही खुरसणी आहे. आता हिची चटणी करतात, आम्ही तेल काढणार आहे, पण त्याला असं झोडपायला लागतं. दाखव ग तू. हे बघ, पाखडायचं. बकला आली आहे मी. कोंबडीनी अंडी दिलेली आहे ती बघायला. आणि यमुना पण खुरसणी काढून ठेवली आहे शेतातून. तिकडे आहे ती, तिची कामं चालू आहे तिची. सगळ्यांचे भात काढून झाले. बकरी अं, कोंबडीची अंडी बघूया. गिल्ली फार्म काय केलंय बघू बरं. ही बघा, भरपूर अंडी आहे. कर झोडप. यमुना आता खुरसणीची चटणीसाठी खुरसणी झाडातून सगळीकडनं कापून काढलेली आहे खुरसणी. आणि ही खुरसणी आहे ती आता झोडपून काढते. मला पण दे झोडपायला. कोणाला मारू? कुठे खुरसणी?
आणि
ते दाखव खुरसणी. हे जाळण्यासाठी सगळी लाकडं ठेवलेली आहे. खुरसणी झोडपायचं काम चालू आहे. झोडपून झाल्यावर हे सगळं पाखडणार आणि तीळ काढणार. ही एवढी सगळी झोडपून ठेवली आहे.
याच्यात राहते ना यमुना, कशात राहते? या फुलांमध्ये राहते का?
हा फुलामध्ये.
हो.
मग ते फुलं फुलं तर तिकडे तशीच आहे ना ते?
त्यातून
ती
हा काय
खडजा त्यातून त्यातून खाली पडज,
पडले असतील खाली म्हणते. हे काय याच्यात पण फुलं आहे ना.
खाली पडून गेली.
हो हो नाहीये, खाली पडून गेले
हा
हा
अच्छा.
फुलं, रिकामी आहे. तिला माहिती आहे ना.
नाही नाही, मग आपल्याला
म्हणजे ते कसं आहे, हलवलं की हे बघ ना रिकामी आहे फुलं. म्हणजे नुसतं झटका द्यायचा आहे त्याला की ते पडून जातात.
नाही, आपल्याला आयडिया नाही ना. अच्छा,
झटका द्यायचा
अच्छा, मला वाटलं सगळा भुगा भुगा करायचा की काय. ए भात कुठे आपला काढलेला?
वरती.
नाही इकडचा थोडी जागा आहे मला दा.
ठीक आहे. होत का तू?
हा
अच्छा अच्छा. बघ ती कशी होते. हिच्या डोक्यावर दे अं, यमुना, दे हिच्या डोक्यावर दे.
यमुना मत दिलं?
हा
भाऊ आला का?
आला मग.
लाडक्या बहिणीची माया ग बाई,
हम्म.
वेड्या बहिणीची वेडी ही माया.
एकवीसशे रुपये चालू होतील आता.
हा एकवीसशे रुपये मिळणार. <laughs> तू गॉगल लाव माझ्या डोक्यावर. यमुना तू माझ्या डोक्यावर दे. हा
सत्य आहे.
गुंडाळ आणि माझ्या डोक्यावर दे. कुठे नेऊ? बंगल्यावर नेऊ का? खाली बसू? जिंकले. आम्ही कष्टाळू शेतकरी, काळी काळी माती आमची आई.
उलट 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 तिकडनं तिची बाजू, तुझी बाजू मागे. हा, ही ही भाग मागे घे, माझ्या साईडची बाजू. हा
खुरसनी डोक्यात.
हे घे.
शेकोटी चालू आहे. या शेकोटी घ्यायला. बस बस घे ना. धर. चालू आहे. ओ या ना. हे दगडावर बसू. हा इथे बरं वाटतं. पेटली असती. पायाच्या इथेच पेटलं ना. ओ या ना. बस. डोळे झोंबले. अननसाचं झाड बघूया. अननस पप्पांनी लावायला दिलेलं इथे. चांगलं मोठं झालं आहे. आपले गवत गवत आहे. हे बघा, हे अननस आहे, मोठं झालंय चांगलं. आणि तिकडे आंबे आलेले पण मोठे झाले. इथे पण आंबे आहे. गवत खूप झालंय. कांद्याची फुलं.
वांगी होती तर वांग बटाटाच केला असता ना. हा, मिरच्या भरपूर आहे तिथे, मिरच्या तोडतात आहे. दिसत नाही झाडांमध्ये. मिरच्या आहे भरपूर. हा आहे का? बापरे, एवढ्या निघाल्या, चांगल्या निघाल्या. पिशवी भरली. वांग बटाटाच करायला द्यायला पाहिजे. वांगी होती, मला वाटलं कीड लागलंय.